ची सुरुवात आज रांगोळीने झालेली. आज आपण बनवणार आहे अर्धा किलो चिकन, अर्धा किलो मटन. मटन चिकनला हळद आणि मीठ लावून असं मॅरिनेट करायला थोडा वेळ ठेवलं होतं, तोपर्यंत इकडं वाटण तयार करून घेतलं. वाटणमध्ये तीन गड्डी लसूण, चार टोमॅटो, पाच कांदे, एका अखंड वाटी खोबरे ते त्यातला तुकडा काढला आणि अशी कोथिंबीर मी घेतलेली. ते आता वाटण पूर्णपणे आपलं तयार झाले. आता एवढा फास्ट व्हिडिओ करायचा दीड मिनटात म्हणल्यानंतर काय कसा व्हिडिओ बोलतो हेच कळत नाही, टायमिंग कसं जातं आहे ते. मग आता ह्याचा जर मोठा ब्लॉग पाय बघायचा असला तर तुम्हाला तुम्ही रुपाली यादव या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. बघा मसाला पण आता भाजला आहे, काळं तिखट घालून झालं आहे आपलं. मटणाचा रस्सा पण आपण आता तयार करून घेतला आहे. कसा मटणाला आता कट आला आहे, वरनं आपण अशी कोथिंबीर टाकणार आहे. हे बघा आपलं मटण तयार झालेलं आहे. बघा चवीपुरतं मीठ टाकलं, मटण आपलं तयार आहे. आता आपण करूया सुक्कं चिकन. चिकनला मग अशी मॅन मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता पातेल्यामध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर आता हळद मीठ लावलेलं चिकन टाकणार आहे. मग असे जे आपण वाटण केलेलं सगळ्याचं ते आता मग अशी थोडं मटणाला रश्श्याला वापरलं, आता आपण सुक्कं चिकनला वापरणार आहे. मी बी बिना पाण्याचं असंच चिकन शिजवते, पण टेस्ट एक नंबर लागते चिकनची. हे बघा आता आपला मसाला आणि काळं आपलं घर घरचं लाल तिखट घालून झालेलं आहे. आता वरनं आपण ह्याच्यात आता कोथिंबीर टाकून घेणार आहे. सगळं असं मिक्स करून चांगलं हलवून घ्यायचं. एक नंबर सुक्कं चिकन लागतं असं. थोडा वेळ आता झाकून ठेवणार आहे, कारण आपण मसाले टाकलेत ना, त्यामुळं कदाचित खाली लागू शकतं. त्यामुळं आता थोडंसं ताटात पाणी ठेवून एक वाफ काढून घेतली. आपलं चिकन बघा असं झणझणीत, हे बघा आपलं असं सुक्कं झणझणीत चिकन तयार झालं आहे. आता वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर अशा मी मूठभर टाकणार आहे. बघू शकता आपलं कसलं असं मसालेदार चिकन झालेलं आहे तयार. चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा कसं तेल वगैरे असं बाहेर सुटलं आहे पूर्णपणे, पूर्ण चिजन चिकन शिजलेलं आहे. आणि आता आपण ह्याला थोडा वेळ असं झाकून ठेवणार आहे पाच मिनटं. चला सांगा मला नक्की कमेंटमध्ये.